जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या समितीनं 57 कोटींच्या बनावट धनादेश प्रकरणात जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना क्लीन चिट दिली आहे. दुसरीकडे या प्रकरणातील एका संशयित आरोपीला शाहूपुरी पोलिसांनी दिल्लीतून ताब्यात घेतल्याचं समजतंय. एक संशयित आरोपी हाती लागल्यानं आता या प्रकरणातील खऱ्या सूत्रधारापर्यंत पोलिसांना पोहोचता येईल. पण राजकीय दबाव जुगारून पोलिसांनी तपास केला तरच खरे सूत्रधार जनतेसमोर येतील.
बनावट धनादेशाच्या आधारे जिल्हा परिषदेच्या बँक खात्यावरील 57 कोटी रुपये हडप करण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. पण या प्रकारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली. या समितीनं जिल्हा परिषदेच्या यंत्रणेला क्लीन चिट दिली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं जिल्हा परिषदेला दिलेले सर्व धनादेश सुरक्षित असल्यानं जिल्हा परिषदेतील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचा गैरव्यवहारात सहभाग नसल्याचं समितीच्या अहवालात म्हटलंय. दरम्यान शाहूपुरी पोलिसांच्या पथकानं एका संशयित आरोपीला दिल्लीतून ताब्यात घेतल्याचं समजतंय. या बनावटगिरीमध्ये आणखी 2 ते 3 व्यक्तींचा सहभाग असल्याची माहिती पुढे येते. त्यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. एक संशयित आरोपी पोलिसांच्या हाती लागल्यानं आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास जलद गतीनं पूर्ण होऊ शकतो. त्यातून खऱ्या सूत्रधारापर्यंत पोहोचता येईल. पण पोलिसांनी दबाव जुगारून आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणे तपास करण्याची गरज आहे.